नमस्कार. ज्ञानज्योती फाउंडेशन महाराष्ट्र राज्य मांजरी पुणे व संत गाडगे महाराज साहित्य विचार मंच महाराष्ट्र राज्य ओतूर यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिबा फुले या विषयावर डॉक्टर अंजली सामंत कविता सादर करीत आहे. <clears throat> क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिबा फुले. चळवळींचे आद्य प्रवर्तक ज्योतिबा, लावली ज्योत स्त्री शिक्षणाची, विधवा पुनर्विवाह केशवपनाविरुद्ध केला नापितांचा संप, समता बंधुता स्वातंत्र्यासाठी स्थापला सत्यशोधक समाज, सारी एकाच ईश्वराची लेकरे गुणांनी श्रेष्ठ ठरवला मानव, कर्मकांडाला धर्मग्रंथांना केला विरोध, शेतकऱ्यांचा आसूड उघडला तृतीय नेत्र मांडला शब्दात सारा, ब्राह्मणांचे श्रेष्ठत्व झिडकारले, गुलामगिरीतून मुक्त केला समाज, मूर्तिपूजा जातीभेद तोडुनी बालाश्रम उभारिले, विधवेच्या अपत्याचा केला सुपुत्र म्हणून स्वीकार, मानवतेचा महामेरू क्रांतिसूर्य महात्मा फुले प्रकाशला जगतात, प्रकाशला जगतात. धन्यवाद.